हॅलो फ्रेंड, नमस्कार, जय शिवराय. तर बघू शकता आज मी आलेले आहे जालन्याला. तर मी आले होते मेकअप शूटसाठी, म्हणजे आज म्हणजे मेकअप आर्टिस्ट आहे आणि ताई, तर त्यांच्याकडे मी मेकअप करण्यासाठी आले आणि मस्त फोटोशूट करणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघू शकता आता आम्ही त्यांच्या घरी आलेलो आहे आणि सोबत आहे रुपाली वहिनी. रुपाली वहिनीचा सुद्धा मेकअप होणार आहे आणि फोटोशूटसुद्धा होणार आहे. है ना वहिनी? तर चला आता आम्ही आलो आहे त्यांच्या घरी. तर हे बघू शकता आता सोबत आहे अविनाश दादा, मामा पण आलेला आहे,
रुपाली.
रुपाली वहिनी पण आल्या. <laughs> त्यांचं ना ब्लॉगचं हे चाललं, काय झालं, झालं का डिस्कशन? कुठे गेला?
काही नाही ना ग.
या ना, त्या तर जास्तच लाजायला. तर चला तुम्हाला मेकअप आर्टिस्ट कोण आहे तर ते पण दाखवते. हे आहे अनिता ताई, यांनी केला आहे मेकअप रुपाली वहिनीचा. कसा वाटला रुपाली वहिनी मेकअप तुम्हाला? भारी. ओळखू यांनी तुम्हीच आहे म्हणून.
हो का?
कोणी ते रुपाली बघितली का आमच्यासोबत?
येऊ राहिले.
काय रुपाली वहिनी? ओय अविनाश दादा, आपण अविनाश दादा आपण रुपालीला सोबत घेऊन आलो होतो, कुठे गेली ती पण?
हे प्रभू क्या है? हा हा रुपाली कोण आहे? गाईज कोण आहे?
हे कोण आलं इथं? फ्रेंड कोण कोण आलं बघा इथं, ओळखू यांनी कोण येते?
काय म्हणते?
घ्या ना क्लिप त्या ब्लॉगच्या.
हे जोडलं काय हे?
ते मोनालिसा सारखे डोळे नसते का, ते डोळे लावले.
ते हे का?
आयलॅशेस टाकले, बघू दे इकडं. असं कर, व्यवस्थित कर ना.
कुठे घेऊ का?
हा नाही, कुठे घेतला फोन?
तो घेतलं नाही का? तूच घे ना मग.
फोन तुमच्या, तुम्ही घ्या ना आता. मला त्या पुरायला मेकअप.
तू बोल मग.
काय म्हणू?
ते तुम्ही बोला काही.
तर तूच बोला आता, तूच तूच कर, मी नाही करू शकत, तूच हा.
मी बी मग मी नंतर बोलतो तुम्हाला. बघा मित्रांनो, माझा मेकअप चालू आहे, अर्धा झाला. बघा कसं आहे.
तर आता काही मेकअप चालू आहे आणि माझा मेकअपच्या वेळेस
आयले लावलेला असं ठीक आहे.
अं, काय टाकलं ते डोळ्यात?
तुमच्या सगळ्यांना फायनल लुक दाखवते.
काय ते डोळ्यात टाकलेलं काय ते?
तर चला आता भेटूया दोन मिनिटात, म्हणजे दोन मिनिटांनी.
लेन्स, लॅश.
लेन्स.
आता त्यांचा मेकअप झालाय, आता बारी आहे माझी.
लेन्स. तर मित्रांनो, बघा आता मी साडी घातलेली आहे, आता मेकअप घ्या.
तर मी कशी दिसते मेकअपमध्ये तर नक्की बघा. असा काही माझा मेकअप केलेला आहे आणि तो माझा मेकअप केला आहे अनिता ताईनी. तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते अनिता ताई. तर बघा कसा वाटला हा मेकअप नक्की सांगा आणि मी कशी दिसते हे पण नक्की सांगा. मला तर खूप मेकअप आवडला, काय सांगा, म्हणजे शब्दात व्यक्त नाही करू शकत मी, म्हणजे मला खूप आवडला. आतापर्यंत माझा असा मेकअप केला झाला पण नव्हता आणि केला पण नव्हता.
मी एक पावडरचा डबा घेऊन जाते सोबत.
हां, तर ते आहे अनिता ताई. आणि हे इकडं बघू शकता, इकडं कोण आहे, तर हे आहे आपले डी दादा.
डी चव्हाण.
डी दादा. तर बघू शकता हे आहे अनिता ताईचे भाऊ आहे हे.
हॅलो.
तर बघा चला, आणि हे बघा इकडं आहे रुपाली वहिनी. रुपाली वहिनीचा पण मेकअप बघा, खूप छान दिसायला त्या पण.
हाय.
तर चला इकडं मामा वगैरे आहे. तर चला आता आम्ही जात आहे मोतीबागला. तर जाऊया आता मोतीबागमध्ये फोटोशूट करायचं आहे. तर चला बघा हा आता म्हणजे आमचा फोटोशूट कसा होतो नक्की बघा समोर. तर चला आता आम्ही जात आहे मोतीबागला आणि बघू शकता मोतीबागला जाण्यासाठी हा आहे मधला रस्ता, जालन्यामध्ये पण मधला रस्ता आहे. हा खराब आहे. तर चला आता जाऊया मोतीबागला. तिकडे आहे समोर डी दादा, त्या गाडीवर डी दादा आहे, माग आहे अविनाश दादा आणि माझ्यात आहे आणि ते मोतीबाग मध्ये. तर बघा आताच आम्ही इंटर केली मोतीबाग मधून मध्ये. तर बघू शकता आता इथं आम्ही आता मस्त फोटो शूट करणार आहे. काय झालं?
पाणी पडलं ना.
ते रुपालीच्या डोळ्यामध्ये म्हणजे आयलेस टाकलेले आहे ना, त्याच्यामुळे तिचं हा डोळ्याला थोडा त्रास व्हायला, म्हणजे पाणी येईल तिच्या डोळ्याला.
थोडस आणि ते
मी ना मोतीबाग म्हणजे जालन्यामध्ये असून फक्त दोन वेळेस आले मोतीबागमध्ये.
हा
हा, तर कोण कोण मोतीबाग मध्ये आलेले नक्की सांगा. म्हणजे मी तर दोन म्हणजे आता सेकंड वेळेस आहे माझी येण्याची. तर चला, तर तिथं मामा उभा आहे. तर चला, तर मित्रांनो हे बघू शकता, हे आहे ताई, यांनी माझा मेकअप केला. म्हणजे सांगितलंच होतं मला, पण परत एकदा सांगायले. आणि जर कोणाला मेकअपची ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर यांचं मी स्क्रीनवरती नाव देते. आणि खरंच तुम्हाला कसं वाटलं परत एकदा विचारायला लागले, कसा वाटला मेकअप नक्की सांगा. तर चला आता जाऊया आपण मस्त फोटोशूट करू. हा आहे मोतीबागचा एरिया. हे आहे रुपाली ठुले. रुपाली ठुले हाय. तिचा साऊथ तिचा साऊथ इंडियन लुक आहे.
थांब थांब थांब, राहू दे राहू दे. आता थोडं फोटो आला येऊ दे एकदा, कारण ते काढलं ना लुक जाईल.
हम्म तिच्या डोळ्याला थोडं पाणी येईल तिच्या डोळ्याला.
पाणी लागलं.
एक होय दादा, आईना दादा एकच घेऊन आला आणि मी
व्हिडिओ काढायसाठी घेतला, खासाठी नाही.
मग व्हिडिओ काढणं झाल्यावर मी खाऊन घेईन.
कोणी का
<laughs>
तिथं पापड पण आहे.
कुठं काढते तू? तुम्ही काय करा तर तिघ दादा.
काय पापड करायला. आता कॅमेरामॅन सुद्धा आलेले आहे.
काय
तर बघू शकता आणि इथं बघू शकता आता आम्हाला इथं भूक लागली, सगळेजण खायला लागले कडकडी कडकडी खायले. ध्यान नाही इकडं. आणि ते बघा ते आहे बुड्डी के बाल खाऊ राहिले. ओ दादा भूक लागली का तुम्हाला?
लय भूक लागली काय आता, बुड्डी बॉल बी हे बी, हम फकीर आदमी इधर से उधर झोला लेकर.
लवकरच फोटोशूट संपलं आपण चालू करू.
झोला उठाय. तर बघू शकता आता आमचा फोटोशूट चालू झाला. तर चला आता करूया फोटोशूट.
तुझा हात जवळ घे.
हा ना, असा हात जाऊ द्यायचा आणि असा
हा, त्याच्यानंतर मग असं घ्यावं आणि कॅमेरा लुक नाही नसते पाहिजे, कॅमेरा लुक नाही द्यायचा. असा हात फक्त असा टच करायचा.
अश्विनी ऍक्टिव्ह आहे, तुझं लक्ष सगळीकडे असतं.
रेडी?
एक आमचा असा व्हिडिओ घ्या.
One two three.
Cameraman काय म्हणे, वन सेकंड वन सेकंड, तुम्ही त्यांच्या खांद्यावर हात ठेवा, लगेच असं ते एवढी भारी फोटो
एक पूर्ण बॅक घ्या, बॅक बॅक पूर्ण दोघी पण फक्त हाराला आहे ना असं टच करायचं.
असा फोटो काढतात तुम्ही.
ओके, इकडे नाही, इकडे नाही.
असं हात लावा एकदा.
असं ना
हो. वन टू थ्री. एक मिनिट, एक मिनिट. One two three.
सगळा बोर होऊ राहिला.
एकदा परत स्टार्ट होतो.
तर मित्रांनो बघू शकता आता झालाय आमचा फोटोशूट. मस्त रील वगैरे बनवल्या आणि खूप भारी भारी रील बनवलेला आहे आणि ते तुम्हाला बघायला भेटणार आहे यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक. तर बघा तुम्ही सगळेजण आता हळूहळू मस्त पोस्ट टाका, म्हणजे तुम्ही सगळेजण बोर नाही झाले पाहिजे, तुम्ही पण एंटरटेन झाले पाहिजे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मेकअपचे व्हिडिओ वगैरे कसं झाला नक्की सांगा आणि माझा लुक पण कसा वाटायला मराठमोळा नक्की सांगा. तर बघू शकता आता दिवस माळवत आलेला आहे आणि मेकअप करून म्हणजे भरपूर वेळ झालेला आहे, तरी पण हा मेकअप कसाच खराब नाही झालेला, एवढा भारी असा मेकअप बसलेला आहे. आणि जसं जसं म्हणजे जास्त वेळ होत झाला तसा तसा ते मेकअप सुद्धा आता भारी दिसायला लागला. तर बघा हम्म सेट झाला व्यवस्थित. आणि हे बघा इथं बसले आपल्या मेकअप आर्टिस्ट आणि खरंच खूप भारी बसले. आणि इथं बसले डी दादा. डी दादा तर बोर झाले वाटतं.
नाही नाही, बोर नाही झालोय. तुमचे व्हिडिओ छान निघतायत ना, ते बघतोय.
मग हा तर बघू शकता आता झाले आमचा घरी जायचा वेळ. आधी आता घरी वगैरे जाईन.
हे चष्मा काढून पण रील्स
हा चष्मा घालून पण मस्त रील बनवले. तर चला मी तुमच्या सगळ्यांना घालून दाखवते म्हणजे कसं दिसतं म्हणून.
घालून बघ ना. आमचा फोटो का
कसं वाटतं नक्की सांगा. मला तर वाटायला माझ्या चेहऱ्यापेक्षा जास्त मोठा झाला हा ना.
नाही, छान आहे, छान आहे.
<laughs>
नाही, भारी वाटायला. एवढं खरं बोलायची काही गरज नाहीये.
नाही नाही कसं कसं वाटायला नक्की सांगा चष्मा सुद्धा. तर बघा तिकडे सुद्धा रुपाली वहिनीचं मस्त फोटो वगैरे काढणं चालू आहे, म्हणजे व्हिडिओ रील वगैरे, मामा वगैरे येतात, आम्ही आहे. आणि आता भरपूर वेळ झाला. आणि मोतीबागमध्ये कोण कोण आले नक्की सांगा. मी तर दोन वेळेस आले ते पण फोटोशूट करण्यास करतासाठी. जसं जसं दिवस माळवत चालले आता सगळेजण घरी सुद्धा चालले, तर आम्ही सुद्धा जाणार आहे घरी. तर चला मित्रांनो आता जाऊया घरी, सगळा मेकअप वगैरे साडी वगैरे काढून वगैरे ठेवू. आणि आता साडी वगैरे घातली तर थोडं कम्फर्टेबल पण नाही वाटाय ना. ते बघा त्यांची रील बनवणं चालू आहे.
अरे राम राम सासरे बा.
मित्रांनो बघू शकता आता आम्ही आलोय घरी आणि बघा आता आम्ही आता इथं जेवण करणार आणि नंतर घरी जाणार. आणि आता घरी जायला सुद्धा खूप उशीर झाला. तर चला करूया आपण जेवण आणि करूया आता इथेच आपला व्हिडिओचा एंड. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.